आमचे जर कधी सव्वीस वारले तर त्यांचे सव्वीस लाख तुम्ही मारा आम्ही भारतीय तुमच्या बरोबर आहोत तुम्हाला धनाची तुम्हाला मनाची तुम्हाला कसली आम्ही कमी पडू देणार नाही आम्ही या भारत सरकारसाठी आमची स्वतःची झोळी करून पैसा मागून आम्ही तुमच्या सैन्यासाठी आणि या भारत मातेच्या रक्षणासाठी आम्ही त्या ठिकाणी पडू जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या बॅड हल्ल्याचा देशासह जगभरात संताप व्यक्त करण्यात येऊन निषेध व्यक्त करण्यात येत आहे जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे भारतीय पर्यटकांवर झालेल्या पाकिस्तानी भॅड दहशतवादी हल्ल्याचा व पश्चिम बंगाल येथे हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराबाबत कोपरगाव येथे विश्व हिंदू परिषद बजरंग दल कोपरगाव व सकल हिंदू समाज कोपरगावच्या वतीने शहरातून जाहीर निषेध मोर्चा काढत तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला आहे सदर निषेध मोर्चाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकापासून सुरुवात झाली त्यानंतर गुरुद्वारा रोड मार्गे होत हा मोर्चा तहसील कार्यालयापर्यंत नेण्यात आला त्यानंतर तहसील कार्यालयासमोर ठिया देण्यात आला यावेळी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या आहेत दरम्यान यावेळी हल्ल्यात मरण पावलेल्या निष्पाप नागरिकांना उपस्थितांच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यात येऊन यावेळी अनेक वक्त्यांनी मनोगत व्यक्त करत तीव्र शब्दात सदर घटनेचा निषेध करत पाकिस्तानचा कायमचा बंदोबस्त करण्यात येऊन या घटनेचा बदला घ्यावा अशी मागणी मोदी सरकारकडे एका निवेदनाद्वारे केली आहे सदरचे निवेदन तहसीलदार महेश सावंत व पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना देण्यात येऊन मोर्चाची सांगता करण्यात आली आहे यावेळी मोठ्या संख्येने सकल हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते तारखेला जो पहलगाम इथे जो अतिरेकी हल्ला झाला आणि त्यामध्ये दे आपल्या देशाचे हिंदू बांधव जे शहीद झाले त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि या अतिरेक्यांचा निषेध करण्यासाठी आज आपण इथं सगळे जमलेलो आहोत मित्रांनो आपण किती दिवस गप्प बसणार किती दिवस हा अन्याय सहन करणार आता त्यांना प्रत्युत्तर देण्याचं वेळ आलेली आहे आणि मी त्या दिवशी याच्या अगोदरही सांगितलंय की हा हल्ला त्या सत्तावीस जणांवर त्या सत्तावीस कुटुंबावर नसून हा एकशे चाळीस भारतीयांवर झालेला हा हल्ला आहे आणि एकशे चाळीस कोटी भारतीयांवर झालेला हल्ला आहे आणि त्याचं प्रत्युत्तर निश्चित भारत सरकार देईल अशी खात्री आम्हा सर्वांना भारतीयांना आहे म्हणून मी भारत सरकारला विनंती करतो की याच्यावर लवकरात लवकर त्यांना प्रत्युत्तर देऊन या संबंध जगाला दाखवून द्या की एखाद्या भारतीवर जर हल्ला केला तर ते त्याचे परिणाम काय होतील आणि दुसरी एक गोष्ट महत्वाची जी मला सांगावशी अशी वाटते की हा ही घटना एवढी दुर्दैवी घडल्यानंतर सुद्धा काही भंगार लोक या गोष्टीचं राजकारण इच्छित आहे त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की हा हल्ला एका दुसऱ्यावर किंवा एखाद्या पक्षावर नसून हा भारतीयांवर झालेला हल्ला आहे त्याचं राजकारण कोणी करू नये सगळ्यांनी जगाला एकजुटी दाखवण्याची ही वेळ आहे आणि म्हणून आपण सर्वांनी एकजुटीने भारत सरकार मागे राहून आपला संपूर्ण विश्वास भारत सरकारवर ठेवून या घटनेचा निषेध केला पाहिजे मी एवढंच सांगतो की येणाऱ्या काळामध्ये भारत सरकार निश्चित या गोष्टीचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय भारत था। था। आज पहिले आमच्या घटनेचा निषेध करता येत आपण बातम्या वाचतो आपण कौतुक करतो कोपरवाड शहरातही मोर्चे निघाले निषेध झाला ज्या ज्या मुस्लिम बांधवांनी हो त्या घटनेचा निषेध केला त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आधी पाहिजे हवं जाकील सह्यद ज्यांना इस्लाम मान्य नाही जे हिंदू आहेत जे काबिल आहेत त्यांना हस्ताक्षरी मारून टाका कोपरावा शहरातील मुस्लिम मानवाला माझी विनंती नाही खरोखर जर तुम्हाला दुःख जर झालेलं असेल तर तुम्ही त्या झाकी नाईकचा पहिल्यांदा निषेध करा झालंच कर समजताय का ज्या काश्मीरमध्ये आज सह काश्मीर त्या उठलेले त्याच काश्मीरी लोकांनी वीस लाख काश्मीरी पंडितांना त्या ठिकाणी हातून दिलं हा कोकण निषेध झाला नाही का अवतांश आहेत पुन्हा पुन्हा सांगतो सर्व राजकीय पक्षांच्या सर्व नेत्यांनी कार्यकर्त्यांना सांगतो मुस्लिम आपले दुश्मन नाहीये आहेत जे प्रामाणिकपणे कष्ट करून पोट बांधणारे ज्यांच्या राष्ट्रावर प्रेम आहे ते मुस्लिम माणूसच आहेत ज्यांच्या निष्ठा पाकिस्तानवर आहेत त्यांच्या गांधीवर दुसरी केलं पाहिजे बघ बरोबर बच नगरपालिकेची निवडणूक जवळ आलेली असल्यामुळं कुठलाच नेता मुस्लिम म्हणायला तयार नाही पाकिस्तानी दहशतवादी हो अरे त्या दहशतवादी भारतातल्या लांड्यांचा पाठिंबा असल्यामुळं ते आपण काही झाले आहोत आणि डॉक्टर आंबेडकरांनी आपण अभिव्यक्ती स्वातंत्र्य भुले त्याचा आपण फायदा घेतो गल्ली मध्ये बसून काही टिमपाट पडाली मोदीजीला सल्ला देतात असं करा तसं करा अरे भडवे तुझ्या गावात तुझी हिंदू मुलगी बैठक पाहून गेली बरोबर का घर बसला का बसला आपण नाही डॉक्टर साहेब बोलले आपल्या घरावरही पण आपण शांत बसतो आहे आपण बोललो पाहिजे ज्यावेळेस सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना एका पत्रकारांनी विचारलं केंद्राची सत्ता जर तुमच्या ताब्यात झाली तर तुम्ही काय कराल त्यांनी कुठल्याही मतांचा विचार न करता त्या कंखाने जरी सांगितलं माझ्या काब्यात केंद्र शासन जर आलं तर पहिल्यांदा देशामध्ये तर लागण्यांची घाण मी हरवून हिंदू पुढा मी सांगतो मुस्लिम मतांची काळजी करू नका ज्या मुस्लिमांच्या राष्ट्रावर प्रेम आहेत जे मुस्लिम प्रामाणिक आहेत जे कष्ट करणार आहेत ते तुम्हालाच मत देखील काळजी करू नका किती वेळा आपण प्रेशन बोलले या ठिकाणी मथुरासाहेब आहेत का मथुरे साहेबांचे आमची अनेक वेळा खर्च झाली कारवाई पण केल्या आज ते लाडणे संजय माझे काही कापताय घेत येतो आपल्याला तर मथुरे साहेबांना माझी विनंती नाही वारंवार गुन्हा करणार या कसं या तुम्ही तडीपार करा तुम्ही जर चढ आठ दिवसाचं तडीपारायचं नोटीस आमदार दिले नाही तर मथुरे साहेब तुम्हालाच आम्हाला तडीपार करावं तामन लागेल તમ આન કરાય કાયદા જાય તૈયાર નહી વારંવાર તો વિષય અને સર્વ ધર્મ ધર્મગુરુ જ્યાં જગ્યા મોદી ખાન સુધી માઉના મા ભાષણ ઐકવાઉના સગા की दोन दोन तीन तीन लग्न झालेला दोन दोन चार चार पोरा असलेला एक मुसलमान एका हिंदू मुलाला पळून देतो त्याचं लग्न तुम्ही लावून देता तुम्हाला स्वतःला धार्मिक नेते म्हणणार तुम्ही आम्हाला फार प्रेम ने खाली बनवला मी कधी पण जायला तयार शिरखोर्मा खायला पण आपल्या नेत्यांना कळत नाही गोल टोटा घालून शोकटीचे शाली घेऊन हा पुढे पुढे करता अरे या राज्यामध्ये जेव्हा घराच्या निवडणुका झाल्या मुस्लिमांना आदेश होता भाजप आणि मित्र पक्षाला मतदान करू नका तरी या राज्यामध्ये भाजप आणि मित्र पक्षाला प्रचंड बहुमत मिळालं हिंदूंच्या मताची ताकद हिंदूंनी दाखवून दिली रामगिनी महाराज बोलतात जैन मुली बोलतात पण आपण जागे व्हायला तयार नाही हा आवडतो आपण आपलं स्थानिक आपन। राजकारण मला मते मिळतील मला नगरसेवक व्हायचं मला नगराध्यक्ष व्हायचं अरे तुम्ही आज जर जागे झाले नाही तर मी आवड आहे या निमित्ताने मी या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनाही विनंती करतो तुमच्याकडे घरंघात आहे तुम्ही खंग आहात तुमच्या पाठीमा अजितदादा गट शिंदेगड ठाणपणे उभा आहे महाराष्ट्राला मतदार तुमच्या बरोबर उभा आहे तुम्ही तालुका ब्रह्पणा स्वतः महाराष्ट्रामधल्या प्रत्येक घरामध्ये जाऊन झडती घ्या हिंदू असो मुस्लिम असो प्रत्येक घरात जाऊन झडती घ्या या देशामध्ये कोणी पाकिस्तानी किंवा बांगलादेशी लट्रालय की काय तुमचा शोध घ्या ने? ने जारें बसें बसें जारें आ, का तुम्ही फडत नाही मुस्लिमांची मतं पाहिजे तुम्हाला भेडवे तुम्ही जर आम्ही मत जर करत बसले तुमच्या बहिणीला धोका आहे तर आम्ही तर फार आमचं आम्हाला वाटचाल आहे तुमचं काय म्हणजे आपण प्रॉपर्टी वाढवू ना बदले गाड्या डाग दागिने मुस्लिमांचं हे म्हणणं आहे की तुम्ही करा त्याच्या आम्हीच मला फायला आहोत काय झालं काश्मीरमध्ये काश्मीरी हिंदू बरोबर राहणारे सरो त्या ठिकाणचे स्थानिक काश्मीरी मुस्लिम एकदाच्या जा घरामध्ये जाणारे वर्षानुवर्ष पिढाव पिढ्या पण हिंदू पंडितांना काश्मीरी पंडितांना हातायचा वेळेस आपल्याला भावे भाई म्हणणारे सरे एक झाले काश्मीर पंडितांना वीस लाख काश्मीरी पंडितांना सांगितलं तुम्ही सारखे वा तुमच्या आया बहिणी जर सोडा आणि तुम्ही निघा रागा आपण म्हणणार कधी आणि मी असं बोलतो म्हणून विरुद्ध भुकऱ्याने कुत्र सुद्धा कुठं भरपूर मला फरक पडत नाही पण एकच काळजी आहे निश्चार माझा परिवार आहे माझ्या रागाने प्रत्येक माझ्या भगिनी माझी भगिनी आहे तिच्यासाठी कोणाशी वाईटपणा घ्यायचा जरी असला तरी आपण तयार आहोत शेवटचा एकच मुद्दा सांगतो इस्रायलवर हल्ला झाला इस्रायलवर हल्ला केला पॅलेस्टाईन गणमानली बाराशे लोक मारून टाकले एका रात्रीत काय झालं त्या देशामध्ये दुसऱ्या दिवशी सकाळी इस्रायल म्हणजे सगळे राजकीय पक्षाचे नेते त्या ठिकाणी पंतप्रधानांना जाऊन भेटले इस्रायलच्या की आपले सगळे मधले बाजूला पहिल्यांदा चढा त्यानेच त्या ठिकाणी भारतामध्ये होणार का त्या ठिकाणी कृष्णा बोलला भारतामध्ये होणार आहे का अरे मोदींचा प्रश्न करायला सुरुवात झाली ते कसं झालं आणि आपल्या देशाचे जावई राजकारण म्हणून बोलत नाही रॉबर्ट वागडा यांनी परवाच सांगितलं या देशामध्ये मुस्लिम सुरक्षित आहेत म्हणून झालेलं आहे शरम वाढायला पाहिजे तुम्हाला बऱ्याच गोष्टी बोलू बसलेल्या पैकी कोणाला जर राग आला असेल तर फार चांगली गोष्ट आहे राग येण्यासाठीच बोललेले जे जे उपस्थित नाही त्यांना सांगतो की आमच्या बघिणीला धोका आहे अशा तुमचा सुद्धा बहिणीला धोका आहे जर तुमच्यावर काही असं संकट झालं तुम्ही शेपूड घालून घरात नसा तुमच्या आई बहिणींना आधार द्यायला आम्ही सर्व समज आहोत धन्यवाद आपण धन्यवाद खरोखर मी दिगंबर जैन समाजाच्या वतीने आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं बैलगाव येथे झालेल्या हल्ल्याचा गटनता जाहीर निषेध करतो मित्रांनो हा खरोखर हल्ला त्या व्यक्तींवर नव्हता तर तो, तो या भारत मातेवर होता कारण त्यांना त्या ठिकाणी त्यांची जात विचारून त्यांच्यावर गोळ्या चालवलेल्या आहेत त्यांचं आधार कार्ड त्यांचं आयडेंटिफिकेशन करून त्यांच्यावर गोळ्या झाडलेल्या आहेत एवढाच न करता त्यांच्या पॅन्टी काढून कुठे यांची तर नाही ना म्हणून त्यांच्यावर गोळ्या चालवलेल्या आहेत मित्रांनो आज खरोखर आपण या ठिकाणी पेटून उठून लाखोंच्या संख्येने या मोर्चात सामील व्हायला पाहिजे होत पण आपण हिंदूच बांगड्या घालून आपले दुकान आपले व्यवहार आपले घर तिकडे सांभाळतो आहे पण खरोखर या ठिकाणी लाज वाटती का ज्यावेळेस नवजीआदमध्ये तुमची मुलगी त्यावेळेस तिथं पकडून पळून जाती आणि त्याच्यासाठी ज्या वेळेस तुम्हाला आमच्या सारख्यांची आठवण होती बे कमीत कमी भरपूर मुली या कोपरगाव शहरातल्या सोडवल्या पण त्या मुलींच्या कुटुंबातल्या सुद्धा आज एक जण सुद्धा इथं हजर नाही फक्त आपण शेजारचं घर कधी पेटल याचा आनंद घेत असतो छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी जन्म घ्यावा पण हा माझ्या घरात नाही दुसऱ्याच्या घरात अरे खरंय तुझी आई किंवा तुझी बायको त्या मुलाला जन्म देणारे त्यांची लायकीच नाही छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या जन्म देणारा ती महत्वा श्री आमची जिजाऊ होती आणि मी या पाकिस्तानी लांडे ला या ठिकाणी सांगू इच्छितो खरोखर विजय राऊचे बोलले की देशप्रेमी लांडे देशप्रेमी मुस्लिम हे आमचे बंधू आहेत पण त्यांना जर कोणी साथ देणार असेल तर निश्चितच त्या आमच्या दृष्टीने लांडे आहेत कुठेतरी आता जागा होण्याची वेळ आलेली आहे आज ते सव्वीस कुटुंबावर वेळ आली उद्या तुमच्या कुटुंबावर सुद्धा वेळ येऊ शकते म्हणून आपण जागेवा अजून काय आपण झोपलेला हो। कर। आहोत खरोखर जसं इस्रायलने केलं बाराश्या मारलेत पण पॅलेस्टाईनच्या जवळजवळ दो बारा लाख त्यांनी संपवलेले आहेत मोदी सरकारला आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करू इच्छितो की मोदी साहेब आता तुमचंही वाच झालं हे सर्जिकल स्ट्राईक गेले फ्री तिकडेच त्याचे फोटो काढा आणि ते लोकांना दाखवा याच नाही आमचे जर कधी सव्वीस मारले तर त्यांच्या सव्वीस लाख तुम्ही मारा आम्ही भारतीय तुमच्या बरोबर आहोत तुम्हाला धनायची तुम्हाला मनाची तुम्हाला कसली आम्ही कमी पडू देणार नाही आम्ही या भारत सरकारसाठी आमची स्वतःची जोळी करून पैसा मागू आम्ही तुमच्या सैन्यासाठी आणि या भारत मातेच्या रक्षणासाठी आम्ही त्या ठिकाणी पुरू पण मग आणि येथील देशप्रेमी मुसलमानाला मी सांगू इच्छितो की ज्या वेळेस असा कोणी अतिरेकी आमच्या हिंदूंवर किंवा तर अत्याचार करेल हत्या करेल तर कृपया त्याला त्या ठिकाणी दपन करू नका त्याला हिंदू पद्धतीने याचा अंत्यविधी करा म्हणजे तो अल्लाला प्यारा नाही तर आमच्या देवांना तो जाईल म्हणून ते म्हणताना की जान उम्मे जाईल कोणाला हिंदूला मारलं तर आम्ही जानुम्मे आम्हाला जागा भेटेल पण त्याला हिंदूंच्या आमच्या स्मशान आला ना तिथं त्याला जाणार मित्रांनो खूप अशी शोक यांची एक गोष्ट आहे का आपले नऊ सैनिक होते त्यांचं आठ दिवसापूर्वी लग्न झालेलं होतं दुसरा एक जल होता त्यात फेब्रुवारी मध्ये लग्न झालेलं होतं अरे काय म्हणत असेल ती माता आज तिचं कुंकू समर। या ठिकाणी उजडलेलं आहे अरे तुम्ही जात म्हणून मारता अरे जर एमद असेल तर या समोरासमोर आम्ही एवढ्याच जागे आहोत पण या छत्रपतीची अवलंती आहोत नाही काय केलं दादांनी कापलं तर काय राहिलं आज संताप व्यक्त करावा हो तेवढा कमी आहे आज देश फेटून उठलेला आहे म्हणून मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून परत एकदा विनंती करतो की जाता मोदी साहेब या ठिकाणी तुम्ही खरोखर पाकिस्तानवर हो अटक करा रोज थोडं थोडं मारण्यापेक्षा एक पाच वर्ष देशाची अर्थव्यवस्था पाठीमागे जाईल पण एकदा यांचा नायनाट करा यांचं पालिमन नका करू तर यांच्या पाठीमागून गोळ्या घाला त्यानंतर मी कलविंदरजींना विनंती करतो की ते नागरिकांवर जो हल्ला झाला त्याच्यामध्ये जवळपास सव्वीस भारतीय शहीद झालेले आहेत त्याचा आपल्या सर्वांना संपूर्ण भारत देशाला नक्कीच दुःख झालेलं आहे दुःखाने भारतीयांचा संताप आता अनावर झालेला आहे आणि या भारतीय भारतीयांचा संताप जो अनावर झालेला आहे त्या भारतीयांच्या भावनांची दखल घेऊन भारत सरकारने एकदा या दहशतवादाचा संपूर्ण नायनाट केला पाहिजे आणि हा दहशतवादाचा नायनाट जर करायचा असेल तर पाकिस्तानी प्रवृत्तींचा नायनाट झाला पाहिजे पाकिस्तान देशावर सुद्धा हल्ला झाला पाहिजे आणि याबाबत मोदी सरकारच्या पाठीशी सर्व नव्हे भारतातली सगळी जनता निश्चितपणे मोदी सरकारच्या पाठीमागं उभी राहील मोदी सरकारनं लवकरात लवकर या हल्ल्याची लोकर दखल घेऊन याला प्रत्युत्तर जोरदार पद्धतीनं द्यावं अशी कोपरगाव तालुक्यातल्या व्यापारी महासंघाच्या वतीनं मी मोदी सरकारला आवाहन करतो धन्यवाद आताच वी होती माय त्या वीस कोटी मुस्लिमांपैकी सगळे चुकीचे आहे असं कुणीही म्हणत नाही त्याच्यातले काय दोन पाच टक्के जे अतिरिक्त धर्म येणे असेल त्यांचा नायनाट ही करा आमचं हेच म्हणणं आहे आणि मी हिंदूंना एवढंच सांगन बाबांनो जागे व्हा जागे होण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे तुम्ही जर हळूहळू असंच जर करत राहिले तर मला वाटतं ती पहलगामला झालेली वेळ वेळ लागणार नाही एवढंच बोलतो काश्मीर बा, मध्ये प्रोग्राम हल्ला झाला त्यामध्ये आपले जे काही त्यांना विचारून अगदी टार्गेट करून त्यांना मारण्यात आलं त्यांच्या डोक्यात गोळ्या घालण्यात आल्या छातीत गोळ्या घालण्यात आल्या आणि आपल्या हिंदू समाजाचे सव्वीस मंडळी त्या ठिकाणी सव्वीस माणसं स्त्रिया लहान मुलं असतील त्यांना टार्गेट करून मारलं खरं तर ही अतिशय घृणास्पद अशी अवस्था आहे आणि ही परिस्थिती आपल्यावर सुद्धा येऊ शकते पण पहान तुम्ही आपण काल परवापासून या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात आवाहन करून सुद्धा आपले लोक झोपलेले ते झोपलेले होते आणि ही फार मोठी खेदाची गोष्ट आहे म्हणून आपण सर्वांनी प्रत्येक घरापर्यंत पोहोचून आणि आपल्या हिंदू धर्माचे विचार आपल्या धर्माच्या संरक्षणाकरता पोहोचवणं अत्यंत आवश्यक आहे आणि आपण जर कदाचित असेच झोपलेले राहू तर उद्या आपल्या घरावर आपल्या गावावर आपल्या शहरावर सुद्धा ती परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि ही परिस्थिती आपल्या शहरावर आपल्या गावावर निर्माण होऊ नये याच्याकरता प्रत्येकाने जागृत होऊन काम करणं अत्यंत आवश्यक आहे असे आपल्या सर्वांना या प्रसंगाला प्रार्थना विनंती करतो आणि त्या पुलगाम हल्ल्यामध्ये जे काही शहीद झाले सरकारने त्यांना शहीदचा दर्जा द्यावा आणि त्यांना त्यांचा जो काही मृत आत्मा आहे किंवा त्यांचा जो जीव आहे त्यांना प्रभूच्या चरणावरती जागा मिळावी असं ईश्वरच्या यांनी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो बंधूंनो भगिनींनो जी काही घटना झाली प्रत्येकाचं रक्त सळसळणारी आहे आपल्या भारताच्या अगर पुराण काळापासूनची जर आपण हिस्ट्री पाहिली तर शंभर अपराध होईपर्यंत आम्ही दम काढलेला आहे आता हा अपराध शंभरावा नाही कदाचित हजारावाही अपराध असेल तरी आम्ही थांबलोय आता थांबणार नाही आता आम्ही जे काही आपले पंतप्रधान किंवा आपलं सैन्य जे काही निर्णय घेतील त्याला आपण सगळ्यांनी मुखानी पाठिंबा द्यायचा आहे हो की नाही या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीने मी एक विनंती मोदी साहेबांना करतो मोदी साहेब एक अकाउंट असं उघडा की ज्यामध्ये आम्ही नागरिक डायरेक्ट पैसे जमा करू शकू आमच्या मिलिटरीतल्या लढणाऱ्या आमच्या बंधूंकरता तर त्यांच्यासाठी आम्ही एक नम्र निवेदन आपल्याला करतो एक अकाउंट पाहिजे की जे, जे डायरेक्ट पैसे जमा केलेले मिलिट्रीच्या ताब्यात जातील बाकी कुठेही नाही आजकाल डिजिटलच्या जमान्यामध्ये हो आपण ते काम करू शकतोय माझा तो एक विनंतीचा भाग मोदी साहेबांना आपल्या संपूर्ण सगळ्या मोर्चेकरांच्या आणि कोपरगाव समाजाच्या वतीने मी या ठिकाणी त्यांना विनंती करतो याचबरोबर मी संपूर्ण दिगंबर जैन समाज संपूर्ण आयएमए संपूर्ण कोपरगाव डॉक्टर समाज यांच्या वतीने जे शहीद झालेले आहेत त्या बंधूंना मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि मी आश्वासन देतो की आम्ही सगळेजण कोपर गावातला प्रत्येक व्यक्तिमत्व हे मोदींच्या बरोबर हे संपूर्ण आमच्या भारतीय राज्यकर्त्यांच्या बरोबर त्याचबरोबर जी आमची मिलिट्री आहे त्या मिलिट्रीच्या प्रत्येक सैन्याबरोबर आम्ही त्यांच्या हो पाठीशी उभे आहोत तुम्ही जे काही आदेश द्याल तो आदेश आम्ही इथे बसून सुद्धा पालन करू मला असं वाटतं की आज मोर्चाकरता सुद्धा आपण संख्येकडे जरा थोडं नजर द्या नाही हे कुठेतरी आपलं चुकतंय माझ्या घरावर हल्ला झाल्यावर माझ्या मुलींना माझ्या सुनांना घरातून पळवून दिल्यानंतर मी जागा होणार का जेव्हा माझ्या घरावर हल्ला झाला त्याच्यानंतरच मी तुमच्याकडे येणार का नाही कुठेतरी जागा व्हायला शिका थोडं थांबलं पाहिजे जरा प्रत्येक गोष्ट आपल्या खिशातल्या येणाऱ्या पैशांनी विकत घेता येत नाही कुठेतरी आपल्याला आपला वेळ हा देशाकरता समाजाकरता द्यायला शिकलं पाहिजे मी ह्या मोर्चाच्या माध्यमातून संपूर्ण कोपरगाव समाजाला आवाहन करतो की कृपा करून ह्याच्या पुढे अशा गोष्टींकरता तन मन धनाने सामील व्हा त्याच्याशिवाय आपण आपलं संरक्षण करून घेऊ शकणार नाही धन्यवाद